पैसा किंवा खुर्चीसाठी मी पक्ष सोडला नाही, वैशाली सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत केला खुलासा. ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलेल्या ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपल्या निर्णयामागील कारणे स्पष्ट केली. यावेळी माजी आमदार दिलीप वाघ, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर काटे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैशाली सूर्यवंशी म्हणाल्या की, पैसा किंवा खुर्चीसाठी मी पक्षप्रवेश केला नाही. मी पळून जाऊन शिवसेना सोडलेली नाही. पद नसतानाही मी पक्षाची जबाबदारी निभावली, कार्यकर्त्यांना सांभाळले. उत्तर महाराष्ट्रात वातावरण प्रतिकूल असतानाही मी पक्षाला साथ दिली. त्यामुळे माझ्यावर गद्दारीचा आरोप होऊ शकत नाही. त्या पुढे म्हणाल्या, मी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची प्रत्यक्ष भेट घेतली. त्यांच्याशी दोन तास चर्चा केली आणि खरी परिस्थिती स्पष्ट केली. या चर्चेत संजय सावंत देखील उपस्थित होते. कुठेही काही लपवून न ठेवता मी निर्णय घेतला आहे. माझी निष्ठा खुर्चीशी नाही तर जनतेशी आहे. कार्यकर्त्यांशी चर्चा करून समाजसेवेच्या हेतूनेच मी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. सूर्यवंशी यांनी आपल्या कुटुंबाच्या राजकीय वारशाची आठवण करून दिली. माझे वडील महायुतीचे आमदार होते. त्यांनी केलेली कामे आजही जनतेला लक्षात आहेत. त्याच वारशाला पुढे नेण्यासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन कुटुंबे आता मिळून एक मोठे कुटुंब झाले आहे. तात्यासाहेबांना अभिमान वाटेल असे काम करण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे, असे त्या म्हणाल्या. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना वैशाली सूर्यवंशी यांनी स्पष्ट केले की, मला कोणतीही नोटीस आलेली नाही. मला कोणत्याही यंत्रणेची भीती नाही. माझा दोन नंबरचा व्यवसाय नाही. मी चुकीचे काम करत नाही. त्यामुळे प्रवेशासाठी दबाव किंवा प्रलोभन मला मिळाले नाही. मला मोठे पद देण्यात येणार असल्याची चर्चा देखील चुकीची आहे. मी शिवसेनेत पद घेतले नव्हते. त्यामुळे भाजपमध्येही पदासाठी नाही तर समाजकारणासाठी काम करणार आहे. भाजपमध्ये प्रवेशानंतर आपली नवीन इनिंग सुरू झाल्याचे सांगत त्यांनी मंत्री गिरीश महाजन व आमदार मंगेश चव्हाण यांच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. भाजपने जी जबाबदारी दिली त्यासाठी मी ॲक्टिव्हपणे काम करेन, असे त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी त्यांच्या निर्णयाचे स्वागत केले असून पाचोरा भडगाव मतदारसंघातील राजकारणात या प्रवेशामुळे मोठी हालचाल होण्याचे संकेत मिळत आहेत.
एक मला असं वाटतं,
दोन प्रश्न आहे. आता तुम्ही म्हणालात की मी पक्षाच्या पक्षातील अडचणीमुळे बाहेर पडलो पक्षात, आणि दुसरा असा आहे की जे आज या ठिकाणी उमेदवार राहिलेले विधानसभेला ते पदाधिकारी दिसत नाही, म्हणजे अमोल भाऊ.
हे बघा, दोन्ही दोन्ही प्रश्नांची उत्तरं देते मी.
पक्षाचे अध्यक्ष अध्यक्ष
अं, पहिला प्रश्न तुमचा होता की अं,
शिवसेनेतील पक्षातील अडचणीमुळे मी पक्ष सोडला.
पक्षातील अडचणी पक्षातील अडचणी म्हणण्यापेक्षा मी अगोदरच सांगितलं, विधानसभेच्या नंतर पाणी असं थांबलेलं होतं, त्या अडचणी आणि छोट्या मोठ्या काही ज्या होत्या ते मी आता मी बाय मी बोलली, आधीच बोलली की मी कोणावरही बोलणार नाही. मला जे बोलायचं होतं ते मी उद्धव साहेबांशी बोलून आलेली आहे. मी पक्ष सोडला म्हणून मी कोणावर तरी बोलायचं हे माझ्या बुद्धीला पटत नाही, म्हणून मी कोणावरच बोलणार नाही. मला जे काही सांगायचं होतं संपर्क प्रमुख समोर बसले, उद्धव साहेब समोर बसले, अजून काही नेते होते, त्यांच्या समोर मी हे सगळं मांडलेलं आहे. त्यामुळे आता त्याच्यावर मला असं वाटतं मी कुठलंही भाष्य करू नये. आणि राहिला प्रश्न, आपण म्हणतायत की उमेद अमोल भाऊ अमोल भाऊ कुठेतरी बाहेर गेलेले आहेत म्हणून अमोल भाऊ आलेले नाहीत. काल पण नाशिकला होते, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही करून घ्या, मी बाहेर गेलेलो.
बरं ताई, ताई आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोडून भाजपमध्ये प्रवेश केला, तर याचं मुख्य कारण कारण काय होतं?
आता ते सगळं याच्यातच आलं ना, तो जो यांना मी आता जे उत्तर दिलं तेच उत्तर आहे.
नाही ना, काही प्रश्न असा आहे की तुम्ही विधानसभेला जेव्हा निवडणुकीला उभे राहिला तेव्हा तुमचं वाक्य आहे आताच की मी मतदारांना बांधील आहे, माझ्या मतदारांना मी उत्तर देण्यास बांधील आहे. पाणी थांबून राहिलं हे मतदारांना सांगणं कारण आहे की
नाही नाही, मतदारांनी, मी कार्यकर्त्यांना, मतदारांना मी माझी हे सांगते,
कार्यकर्त्यांना ऐका ना ताई, आता तुमच्याकडे पंचावन्न ते साठ हजाराचा लीड तुम्हाला होता, बरोबर आहे. आता तुम्हीच म्हणतात की सोशल मीडियावर जे उपसंभूत लोक तुम्हाला ट्रोल करतायत, मी त्यांना उत्तर देण्यास बांधील नाही. अशी हा हा अशी कोणती प्रमुख कारण आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला पक्ष सोडावा लागला?
त्यांच्यासाठी घेतलंच नाहीये सगळं.
फक्त पाणी थांबून राहिलं हे वाक्य अपेक्षित नाहीये,
अपेक्षित नाही.
मी काय सांगितलं तुम्हाला, मी तुम्हाला एकच सांगितलं, मला कोणावरही बोलायचं नाही.
कारण सांगा.
मी पक्षावर, ज्या पक्षाने मला विधानसभेचं तिकीट दिलं आणि ज्या पक्षाने माझ्या वडिलांना आमदारकी दिली त्यांच्यावर मी बोलणार. मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देणं म्हणजे मी पक्षावर बोलणं आहे, मला पक्षावर बोलायचं नाही.
ताई,
नाही ना, असं असं
नाही ना, असं
मुख्य कारण काय सोडण्याचं हे जनतेला कळू द्या ना,
कारण जनतेला उत्तर द्यायचं आहे भाई.
नाही.
मुख्य कारण काय होतं?
मी काय सांगते तुम्हाला, आणि बघा शेवटी कसं आहे, अं, ह्या अनेक गोष्टी असतात, त्याच्यात एक कारण नाहीये, अनेक कारण असतात. ते सगळ्या गोष्टी मी जनतेच्या समोर बोलणं हे योग्य नाही. काही गोष्टी अशा असतात की त्या मी पक्षाच्या प्रमुखांशीच बोलल्या पाहिजे.
बरं, दुसरा एक प्रश्न असा होता, किती पदाधिकारी तुमच्यासोबत आले?
हा,
उबाठा.
माझ्याकडे हे बघा, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक भाग आहे.
कारण आपला हे पहा, तुमच्या
मिलिंद भाऊ तुम्ही तरी मला विचारू शकत नाही, कारण तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्याच्यामुळे तुम्ही मला विचारू शकत नाही.
नाही नाही
जाऊ द्या, हे मला मला तो प्रश्न तुम्हीच विचारला होता आणि आज त्याचं उत्तर तुमच्याकडे आहे, त्याच्यामुळे मला कोणावरही बोलायला लावू नका.
नाही काय काय तुम्ही हे भावनिक उत्तर देताय?
बरं, एकच प्रश्न आहे माझा, ऐका.
मी भावनिक उत्तर नाही दिले, मी प्रॅक्टिकल उत्तर दिलं.
बरं बरं ताई,
मला भाजपचे जे प्रमुख आहेत त्यांना एक प्रश्न विचारायचा की आता भाजप कार्यालय कुठे राहिले?
हा.
बरं ताई,
पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण.
भाजपचं किती का- नाही, किती कार्यालय आहे, किती नाही
ते ते तुम्हाला येणाऱ्या काळात कळेल, काही विषय नाही.
परत नाही. विधानसभेला असं चित्र होतं की शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेचं काम उबाठा, आपलं शिवसेनेचं एका बाजूला चालायचं आणि कॉर्पोरेट निर्मल सेनेचं काम एका बाजूला चालायचं. तर भाजपमध्ये तसंच चालेल का, हा प्रश्न आहे. आणि त्याच्यासोबत भाजपच्या कोणत्या कार्यालयात तुम्ही बसा?
हे बघा, आता प्रवेश झाला मध्ये आता गिरीश भाऊ आणि मंगेश दादा येतील, आम्ही बसून चर्चा करू आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी होतील. आणि मी एकच सांगते, कार्यालय कुठेही असू द्या, पण सगळ्यांमध्ये एकी राहील हा माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न.
बरं ताई, शेवटचा प्रश्न आहे. भाजपमध्ये अनेक जुने आणि ताकदवान नेते आधी सक्रिय आहेत, त्यांच्यासोबत समन्वय साधून संघटनेत आपलं स्थान मजबूत करणं किती अवघड असेल तुम्हाला?
नाही, काही अवघड नाही, खेळीमेळीच्या वातावरणात हे बघा, आम्ही महाविकास आघाडीत पण होतो, हा, त्याच्यामुळे इकडे युतीत होतो, काही विषय नाही, हसत खेळत होऊन जाईल, हसत खेळत सोपं आहे,
असं नाही का? म्हणजे सोपं आहे, जास्त अवघड नाही.
ताई,
काही अवघड नाही.
यापूर्वी दोन गट भाजपमध्ये ऍक्टिव्ह दिसून आले आणि आता तुमचे विरोधकच म्हणतात का आता चार गट झाले आणि चार दिशेला नाव कसे चालत गट आहे?
गट नाहीच आहे ना, कोण म्हणतंय गट?
गट होते ताई.
नाही नाही, ते आता बघा ना तुम्ही, हा ते तर
हे ना,
ते प्रत्यक्षात भाऊसाहेब, प्रत्यक्षात प्रॅक्टिकल पाहिले लोकांनी.
भाऊसाहेब, अहो भाऊसाहेब, भाऊंचाही प्रवेश झाला तेव्हाही आम्हाला आता आम्ही
हम सब साथ है, आप टेन्शन मत लो.
ते काही कामाच्या बाहेर आहे.
हा? काय काय एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. एकोणावीस तारखेला प्रवेश झाला, त्यावेळी भाऊ उलट ट्रॅफिक मध्ये अडकलेले होते आणि अमोल भाऊ शिंदे हे सगळ्या माझ्याही अगोदर ते जाऊन थांबलेले होते.
ताई, ताई, काय होतं माहितीये का, राज्यावर सगळे एकत्र येऊन जाता, पण इथे दिसतच नाही ना.
येतील येतील सगळे, तुम्ही काय हे बघा, प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी असतात.
नाही ना, सहा महिने भाऊ तुमचा प्रवेश झाला तर तुमचा अमोल शिंदे स्टेजवर दिसणार नाहीये.
बॅनरवर पण दिसत नाही.
मग हे मान्य करणं पाहिजे भाजपाने की गट तर आहे आमच्यामध्ये. काय ते ना? आणि त्याला स्टेजवर बसायला जागा दिली नाही.
त्याला विचारलं तो त्यांना.
काय तालुका अध्यक्ष?
काय
हे मान्य करावं भाजपा.
हा आहे ना, नाही मग अमोल पण आहेत ना मग.
या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित मंचवर भारतीय जनता पक्षाचे सगळेच माजी माजी पदाधिकारी, पक्षातील अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष, सगळे पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, आज बावीस ऑगस्टला माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक कार्यकर्ते आणि मतदारसंघातील हितचिंतक मला घरी भेटायला येत आहेत, भेटायला येत आहे.
मागे बोलू नका.
परंतु आज ताईंच्या ठिकाणी पत्रकार परिषदेला यायचं होतं म्हणून मी गावात आलो. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिज्योती महात्मा फुले आणि महात्मा मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही इथे आलो आणि आता ताईंची पत्रकार परिषद झालेली आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की आज महत्वाचा दिवस आहे शेतकरी बांधवांसाठी. पाचोरा भडगाव मतदारसंघातील तमाम शेतकरी बांध शेतकरी बांधवांना त्यांच्या आजचा जो काही सण आहे बैलपोळ्याचा, त्या बैलपोळ्याच्या दिनानिमित्त सगळ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आपण सगळे पत्रकार बांधव आज अनेक सकाळपासून मला शुभेच्छा देण्यासाठी येऊन गेले, आपले देखील आभार मानतो. आज ताईंची पत्रकार परिषद या ठिकाणी झालेली आहे. आपल्या काही प्रश्नांच्या संदर्भामध्ये मला बोलण्यास सांगितलं, मी एवढंच सांगेन की गेल्या दोन दिवसापासून आमच्या
अरे ऐकू येतंय काय? राव, रेकॉर्डिंग चालू आहे आमच्याकडे.
पाचोरा पाचोरा भडगाव मतदारसंघातील काही शेतकऱ्यांचं अनुदान हे परस्पर लाटण्याचा उद्योग या मतदारसंघामध्ये झालेला आहे. काल परवा मला अनेकांनी त्याचे पुरावे देखील आणून दिलेले आहेत. मी आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार दोन दिवस झाल्यानंतर सोमवारी मुंबईला जाऊन आदरणीय आमदार गिरीशभाऊ महाजन आणि महसूल मंत्री आमचे प्रदेशाध्यक्ष माजी बावनकुळे साहेब यांची भेट घेऊन हे जो काही घोटाळा या ठिकाणी झालेला आहे, काही शेतकऱ्यांना अन्याय झाला, त्यांचं अनुदान परस्पर काही लाटण्याचा उद्योग काही महाराष्ट्र या ठिकाणी केलेला आहे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जे लोक अनुदानापासून वंचित झालेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी मी सोमवारी मंगळवारी त्या ठिकाणी मुंबईला जाऊन वरिष्ठ पातळीवर गिरीश भाऊ असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून, कलेक्टर साहेबांशी संपर्क साधून सगळं महसूल प्रशासनाला त्या ठिकाणी जाब विचारू आणि त्या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यांवर अन्याय झाला ते देखील माहिती घेण्याचा मी प्रयत्न करीत आहे. दोन दिवसात सगळी माहिती जमा करून जे बाधित शेतकरी झालेले आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका ही जरी आम्ही सत्ताधारी पक्षामध्ये असलो तरी एक आमची जबाबदारी आहे आणि म्हणून ते काम आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत. सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी जे काही माझ्यासोबत उभे आहेत त्यांना मी घेऊन जाईल आणि वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन त्यांना न्याय देऊ. पुनश्च एकदा सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक प्रश्न असा होता, आता तुम्ही पोळ्याच्या निमित्ताने शेतकऱ्यांचा हा अ, जो प्रश्न उचलला आहे, निश्चित तुमचं अभिनंदन आहे, परंतु ज्या लोकांनी हा प्रकार केलाय यांच्यावर गुन्हे दाखल होऊन
बोला. हो. हो, कडक कारवाई मी काय म्हणतो की कडक गुन्हे दाखल होतील आणि ज्या शेतकऱ्यांना वंचित ठेवलं अनुदानापासून त्यांना अनुदान देखील मिळेल.
कठोर कारवाई.
भले यांच्यापासून वसूल ना तिकडे मिळेल, परंतु ते वसूल केलं जाईल आणि गुन्हे देखील दाखल होतील. असे आम्ही कारवाई करण्याची प्रयत्न करतो.
हो, हा विषय पाच वर्षापासून सुरू होता.
किती वर्षापूर्वीचा असलं तरी सध्या लक्षात आता आलेला हा विषय, त्याच्यामुळे मागे जाऊन सगळी तपासणी केली जाईल. मी सविस्तर पाच आम्ही चर्चा केली केलेली आहे. त्यांनी सांगितले की कुठली माहिती असेल ती मुंबईला घेऊन या.